संजय गांधी योजनेतील महिलांनाही लाडकी बहीण योजनेचा लाभ द्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी. महाराष्ट्र राज्यातील 27 लाख संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी महिला माझी लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहणार आहे. हा निर्णय मागे घ्यावा, त्यांनाही यामध्ये समाविष्ट करावे, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रावेर तालुका अध्यक्ष sandipsigh rajput यांनी केली आहे. आर्थिक सर्वेक्षण पाहणी अहवालानुसार संजय गांधी निराधारचे पेन्शन घेणाऱ्या 15,97,000 तर इंदिरा गांधीचे राष्ट्रीय पेन्शनचा लाभ मिळणाऱ्या 11,14,000 अशा एकूण 27 लाख महिला लाडकी बहीण योजनेपासून वगळण्यात राज्य सरकारकडून वगळण्यात आले आहे. तरी संजय गांधी योजनेतील महिलांनाही लाडकी बहीण योजनेचा लाभ द्या, अशी मागणी आज दिनांक 11 जुलै रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रावेर तालुका अध्यक्ष sandipsigh rajput यांनी केली आहे.
राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. या योजनेमध्ये संजय गांधी निराधार योजना, निराधार अनुदान व इतर सामाजिक आर्थिक सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना वगळण्यात आलेले आहेत. हे निर्णय मागे घ्यावे, अन्यथा सर्व निराधार पेन्शन रक्कम 3000 रुपये वाढवण्यात यावी. नुकतेच राज्यातील विधिमंडळाच्या संकलनात अधिवेशनात सादर केलेल्या 2023-24 सर्वे पाहणीनुसार संजय गांधी निराधार पेन्शन घेणाऱ्या 15,97,000 तर इंदिरा गांधी पेन्शन लाभ मिळवून घेणाऱ्या 11,14,000 अशा एकूण 27 लाख महिला मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेपासून वंचित राहणार आहेत. या योजनेमध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये विधवा महिला, दिव्यांगांना समाविष्ट करावा. या महिलांचा योजनेत समावेश शक्य नसेल तर सध्या मिळणाऱ्या 1500 रुपये अनुदानात वाढ करून अनुदान 3000 रुपये अनुदान करण्यात यावे, अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे मी करत आहे.